नमस्कार. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल का, याबाबत चर्चेला उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन भागांमध्ये विभाजन झाल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील वाद संपुष्टात येण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्रींनी विठुरायाला साकडे घातले आहे. आशाताई पवार यांनी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले, आज नवीन वर्षाच्या निमित्ताने विठुरायाला कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा गुण्या गोविंदाने राहण्याची प्रार्थना केली आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करत शरद पवारांपासून वेगळे झाले होते. एक शरद पवार समर्थित गट आणि दुसरा अजित पवार गट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यावरून सुरू असलेल्या संघर्षामुळे पक्षाचे भविष्य अंधारात आहे. निवडणूक आयोगाने मुख्य पक्ष अजित पवार यांना दिला आहे. यावर चर्चा सुरू असतानाच पवार कुटुंबातील व्यक्तींनी वाद मिटवण्याचा सूर लावला आहे. दरम्यान यापूर्वी शरद पवार यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या आईनेही वाद मिटवण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यांनी म्हटले होते की कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र येणे ही काळाची गरज आहे. पवार कुटुंबाचा राजकीय वारसा जपण्यासाठी आणि पक्षाचा मजबूत आधार टिकवण्यासाठी कुटुंबातील एकता महत्त्वाची असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे. पवार कुटुंबातील वादामुळे महाराष्ट्रातील राजकारणात अनेक घडामोडी घडल्या आहेत. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने अनेक वर्षे राज्यात प्रभाव राखला आहे. मात्र अजित पवार यांच्या बंडामुळे पक्षाचे संघटन कमकुवत झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दर्शन घेताना आशाताई पवार यांनी विठुरायाकडे केवळ कौटुंबिक सुखासाठीच नव्हे तर पक्षाच्या एकतेसाठी प्रार्थना केली आहे. त्यांच्या विधानाला राजकीय वर्तुळात मोठे महत्त्व दिले जात आहे. पवार कुटुंबाने हा वाद मिटवला तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर मोठा परिणाम होईल. अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील मतभेद मिटून पुन्हा पुन्हा कुटुंबीय एकत्र येतील का, हा सध्या चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. पवार कुटुंबातील महिला सदस्यांनी वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला असून त्यांच्या प्रयत्नांना राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठा प्रतिसाद मिळत आहे. पंढरपूरमधील आशाताई पवारांच्या प्रार्थनेनंतर पवार कुटुंबाच्या पुढील निर्णयावर सर्वांचे लक्ष आहे. कुटुंब एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.